नाशिक महापालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 31 मधून शिवसेना शिंदे गटाकडून अर्चना रवींद्र गामणे यांना अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. याबाबतचे अधिकृत पत्र निवडणूक आयोगाकडून अर्चना गामणे यांना प्रदान करण्यात आले असून त्यामुळे त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले. अर्चना रवींद्र गामणे या गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक आणि नागरी समस्यांसाठी सक्रिय असून प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिला आणि नागरिकांच्या प्रश्नांसाठी त्यांनी सातत्यानं काम केलंय. अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रभागात त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार अर्चना गामणे यांनी व्यक्त केला.
होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आम्ही, माझी पत्नी सौ अर्चना रवींद्र गामणे हे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 31मधून ब गटामधून ही उमेदवारी करत आहे. काल एक व्हिडिओ व्हायरल झाली व त्या व्हिडिओमध्ये असं समजलं की जे काही पुढचे जे काही आमच्या पुरस्कृत जे लोकांनी काल सांगितलं, जे आमचे अनिलभाऊ गायकवाड असतील, शिवाभाऊ तेलंग असतील, मला सांगायचं एकच आहे की ज्या वेळेस 29 तारखेला माझं नामनिर्देशक पत्र पहिले दाखल झालं व मला 30 तारखेला एबी फॉर्म हातामध्ये दिला व माझा अर्ज पहिल्यांदा असल्याकारणाने निवडणूक निर्णय अधिकारी SDM Gupta साहेब, दत्ता साहेब यांनी मला माझ्या बाजूनी सुनावणी जी होती त्याचा निकाल दिला व मला अधिकृत असं शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून अर्चना रवींद्र गामणे हे असतील व सौ पूजा शिवा तेलंग हे अपक्ष म्हणून वैध राहतील, यांनी त्या दिवशी डिसिजन दिला आहे. पण काय होतं आहे आता, जे आमचे आता धनुष्यबाणाचे जे काही चार उमेदवार असतील, सुदामांना ढेमसे असतील, संगीताताई जाधव असतील, अर्चना गामणे असतील, तसेच अविनाश शिंदे असतील, आम्हाला पक्षाने अधिकृतरित्या उमेदवारी दिलेली आहे. तसेच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारसुद्धा घोषित केलेला आहे शिवसेना धनुष्य पक्षाकडून. तर माझं आता सांगणं एकच आहे की काल ठीक आहे, नाराजी नाट्यामुळे सगळ्या पक्षामध्ये होत आहे व नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी काही गोष्टी घडत आहे. मला देखील वरिष्ठांचा फोन आला, परंतु मी आता खूप पुढे निघून गेलेलो आहे व माझा प्रचार ऑलरेडी 50 ते 60 दिवसापासून चालू होता व त्यांनी काल असं मीडियामध्ये असं सांगितलं की रवी गामणे असेल किंवा अविनाश शिंदे असतील यांची माघारी झाल्यानंतर आम्ही शिवसेनेचे पुरस्कृत उमेदवार हे आम्हाला डिक्लेअर करतील, परंतु आम्ही कुठल्या प्रकारची माघार घेतलेली नाही. आमची निशाणी धनुष्यबाण आहे व आम्ही शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे. तरी माझी जनतेला विनंती आहे की हे आता घडतच चालणार आहे, कुणीतरी मिसअंडरस्टँडिंग करणार आहे. तर माझी जनतेला हात जोडून विनंती आहे की कुणी याच्याकडे लक्ष देऊ नका. आम्ही सर्व प्रभाग क्रमांक 31चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अर्चना गामणे असतील, सुदामांना ढेमसे असतील, संगीता जाधव असतील आणि अविनाश शिंदे असतील, हेच असणार आहे. तुम्ही सर्वांनी प्रभाग क्रमांक 31मधील सर्व नागरिकांना विनंती आहे की धनुष्यासमोरील चिन्हासमोरील बटन दाबून या चौघांना प्रचंड बहुमताने विजयी करा, अशी मी आपल्याला विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, सिडको.
ते पण वाचून दाखवू का?